लागते आणि हे लागते, पण तू अभ्यास करत नाही.
तुला काम नाही ना काही.
दिलो के कम हो जाते मैं और तुम. ए, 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 ए. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
काही आज व्लॉग चालू करताना तुम्हाला माझ्यामध्ये वेगळ्याच पद्धतीची एनर्जी दिसली असेल. त्याचं रिझन असं आहे की आजपासून मी जिमला जाणार आहे. होणार आहे.
अजिबात नाही लावायची जिम, जात नाही काही नाही. उगाच जिम वालेला ना पैसे देऊन बघ.
अगं येडे, सगळ्याचा विचार करावा लागतो. मम्मी म्हणते तू जिमवाले लोक पैसे देऊन येतो आणि जात नाही. अरे मी जात नाही जिमला,
अजिबात नाही.
जातो जातो, आम्ही झोपलेलो राहतो तेव्हा आहे ना.
जातो मग नाही, आता सिरियसली जाणार आहे. बट काही मेन टॉपिक तो नाहीच आहे. मेन टॉपिक असा आहे की या बिंडोकनी ना अभ्यास दिलाय सोडून, याला अभ्यासाशी काही घेणं देणं राहिलेलं नाही, म्हणून मी याला फिरायला बिरायला नेणार नाही. मी त्याला म्हटलं ना की मग त्याला म्हटलं ना मला लोणावळ्याला जायचंय, असं फुंदक्या देत होतो त्याला की इथं आत्ता थोड्या वेळापूर्वी.
कधी?
ते बाय हर्षद, मला लोणावळ्याला जायचंय, तुला काही प्रॉब्लेम आहे?
मला नाही यायचं.
बघितलं <laughs> बघितलं तुझा प्रॉब्लेम?
तू रडायला लावतो.
हा, रडायला लावतो. तुला कुठं पण फिरायला यायची सवय लागली, अभ्यासाची सवय मोडत चालली. अभ्यास का नाही करत मग? हा ठीक आहे ना, काय केला अभ्यास?
करतो ना.
कालपासून एक पेज लिहिलंय ना रे, एक पेज.
2 दिवसापासून एक पेज लिहिलं. मम्मी म्हणते बघ कालपासून, कालचा आजचा दिवस. परवा पण लिहिलं ना का? परवा 2 ओळी नाही लिहिलं का? आज 2, काल 2, झाले 6 ओळी आणि भरलं एक पेज. मग अभ्यास का नाही करत ते सांग मला. रडू नको, अभ्यास का नाही करत?
करतो.
डोळे उघड, डोळे बंद करून रडायची कोणती स्टाईल आहे? डोळे उघडे ठेवून रडत असते. <laughs> सांग, अभ्यास का नाही करत मग? अभ्यास का करत नाही?
करतो ना.
कधी केला?
आता ऑप्शन होतो त्यामुळं.
अबसेंट होतो त्यामुळे जास्त अभ्यास करायला पाहिजे ना उलट. तुला एवढं दादा फिरायला नेतो, ते नेतो, तुला त्याची काही किंमतच नाही की आले आले आपण अभ्यास करावं राव, म्हणजे दादा नेक्स्ट टाइम कुठेतरी फिरायला नेईल की अजून फोन बघायचा आपण. हा हा काय विचारतोय मी? आता कहून का ते आशिक सारखं रडतोय. हा. दर्द दिलो के कम हो जाते मैं और तुम. अरे काय माहिती कसं रडतोय. ए, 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 ते थांब, लागलं नाही, मोय मोय झाला, मोय मोय झाला. गाईज, तो काय करणार माहिती का? रागा रागा त्यांना दरवाजा आपटणार होता, पण ते ना खाली स्टॉपवर लावलेलं होतं. मम्मी बघायची हसती, अरे तू बघितलं कसं स्टॉपवर लावलेलं होतं, त्याचा एवढा मोय मोय झाला.
फोटो आले का?
ऐ, हर्षद, चल मध्ये चल, अभ्यास कर जा. मला कसं वाटतं माहिती का, रडलं म्हणजे सिंपती भेटल, मग अभ्यास करायची गरज नाही. पण तसं काही नाही, तू किती पण रडला ना बेटा, तरी पण तुला अभ्यास करावा लागणार आहे. अरे होतो का मध्ये? चल मध्ये अभ्यास कर आता, पळ.
बस झाला आता लाड.
एवढे फिरायला नेतो, सगळे लाड करतो, चपला घेतो, टी शर्ट घेतो, कपडे घेतो आणि तू अभ्यास करत नाही. पुस्तक लागते आणि हे लागते.
तुला काम नाही ना काही?
मला काय काम नाही.
त्याला रिकाम लाडून ठेवतो, हे घे, ते घे, ते घे.
त्याला आता लाडवणारच नाही मी, आता त्याला नेणार पण नाही कुठं आणि काहीच नाही. तुम्ही त्याला म्हणते ना बारीक झाला, सुकला.
हा का? आम्ही नाही म्हणत सुकलं, मी
<laughs> पप्पाचा डायलॉग आहे सुकला. आता सुकला म्हणजे त्याच्यावर काय रोज पाणी मारायचं? चार चार दिवस तर तो आंघोळ करत नाही आणि सुकला.
स्प्रे बॉटल घेऊन यायची त्याला, स्प्रे करत राहायचं दिवसभर.
मम्मीला फोन आला बघ प्रिन्सिपल सरांचा. तर काही जिमला जाण्याच्या पहिले ना मी थोडासा आराम वगैरे केला आणि आता वाजले 6. आता मी जिमसाठी निघालेलो आहे. मी येताना तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगेलच की जिम कशी राहिली आणि कसा राहिला जिमचा फर्स्ट डे म्हणून.
तर आता ऋषी सर घरी आलेले आहे.
तिथं ताट आहे ना, घे ना तिचं.
ऋषी सर, आरती सर.
हा माझ्या
अरे बापरे, अरे बापरे, आता जिम करून आले साहेब.
बस जाती बाट.
सर
हे कोणता आरतीचं ताट आहे? टिका बिका काही लावला नाही.
थकले सर तुम्ही? हा बापरे, अरे बापरे.
हा, बिल्डर लोक थकत नसते. ही कोणाची बॅग आहे? हर्षदची वाटतं. बघायची तुम्हाला बॉडी कशी बनवून आलो मी.
दाखव बॉडी आता. अरे वा, पुस्तक.
<laughs> घोडके भरले गं.
होईल, होईल.
अरे बापरे, हा हा.
डोंगर नाक निघलं पाहिजे.
माझं डाएट बनवलंय की नाही? रेडी कर.
हो साहेब, हो बनवलंय सर.
येस. पप्पा, बॉडी कशी झाली बा?
काय सुधारली बॉडी.
पप्पा म्हणले काय सुधारली बॉडी खूप या बाय.
जास्त बॉडी झाली. स्कूबी घाबरली.
यार, माग माग फिरतो का आता?
बॉडीगार्ड.
तर काही आता मी जिम वर घरी आलेलो आहे आणि हसत होते मला, बनली का बॉडी, बनली का बॉडी. यांना दाखवली बॉडी बनलेली. असं असं चालेल मी आता उद्यापासून तर रेग्युलर असंच चालणार आहे घरी आल्यावर. अरे मी तुम्हाला इरिटेट करून त्याला असंच चालत जाईल.
तूच बोर होशील, आम्हाला काय नाही वाटणार.
हर्षदची बॅग आहे, किती भारी आहे.
हो.
कोणी दिली ती बॅग घेऊन?
तू.
तू मग त्या शाळेत जाण्यासाठी दिली होती का फिरायला जाण्यासाठी दिली होती?
सामान नाही आहे बघ, बुक्स आहे त्याच्यात.
बुक्स आहे का? ठीक आहे, ठीक आहे. अँड गाईज, आजचा आहे डे 2 आणि आज आहे ना आम्हाला मूवी बघायला जायचंय. अल्लाड पल्लाड म्हणून जो भूताचा मूवी आलाय ना तो बघायला जायचंय. त्याच्यात संदीप सर आहे, त्याच्यामुळे मेनली मला तो मूवी बघायला जायचा आहे आणि संदीप सरांचा मी खूप मोठा फॅन आहे. आणि आरोही मॅडम या ठिकाणी माझ्या डाएटसाठी मला आता मी जिम लावली तर हेल्प करताय. ती या ठिकाणी पराठा करते तूप लावून वगैरे आणि बॉर्नविटावाला दूध. आणि हर्षद आहे ना आता खूप दिवसानंतर शाळेत गेलेला आहे. जसं गोवावरनं आलो ना सॅटर्डेला तर त्याचं काही जाणं झालं नाही, संडेची सुट्टी आली, मंडेला बकरी ईद होती आणि आज तो शाळेत गेलेला आहे त्याच्या मित्रांसोबत, ते पण सायकलवरती. आमच्याकडे ना एक कपल आहे, आशिष आणि रोहित. जिथं आशिष जातो त्याच्या माग माग रोहित. रोहित, तू त्याची बायको आहे का? आ काय रे, त्याला बायको केलं काय तुझी? अरविंद काय यांचा गपला?
अरविंद द्यायचं पोरगं आहे.
तर काही या ठिकाणी आरोही मॅडमचं आवरलेलं आहे मूवीला जाण्यासाठी. आरोही मॅडम कम्प्लिटली तयार आहे आणि या ठिकाणी माझं सुद्धा आवरलेलं आहे. आरोहीनी मला जे पहिले शर्ट घातलं होतं ना ते चेंज करायला लावलं. सो मी चेक्सवाले डबल पॉकेट शर्ट घातलेलं आहे. एवढी छान बाईक आहे तरी पण आरोही म्हणे फोर व्हीलरमध्ये जाऊ म्हणे. मी म्हटलं नको, पाऊस वगैरे असला ना तेव्हा फोर व्हीलर बाहेर काढत जाऊ, बट आता आहे ना बाईकवरच जाऊ. बाईक थोडीशी ना खराब झाली आहे चिखलामुळं. बघा तिथं इथं एकदा वॉश करून काढावं लागेल किंवा पाऊस पडला तर क्लीनच होऊन जाईल म्हणा तसं. तर आवरला आरोही मॅडम?
आवडलं.
Bye bye mummy. चलो बाय बाय स्कूबू डुबू, बाय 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 स्कूबू.
स्कूबी चाल चल चल वर चल, वर चल, चल पटकन.
At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true.
तर काही फायनली आता आम्ही मॉलच्या तिथं आलेलो आहे. आता आहे ना मूवीचे एकदा तिकीट वगैरे बुक करून टाकू. शो तर तसा 12:30चा आहे, बट आता आहे ना 11:30 वाजलेले आहे. अरे बघ ना मॉलमध्ये किती शांतता आहे.
हा, आज कोणीच नाही, असं वाटतं आपण लय लवकर आलेलो आहे ना.
तर काही आम्ही आता तिकीट वगैरे काढलेले आहे आणि फायनली मूवी थिएटरमध्ये एंटर झालेलो आहे. आता आश्लेष आणि ते आहे ना पॉपकॉर्न घेत आहे. आपण जिम लावली आहे आणि तू तर बाहेरचं खाते. पॉपकॉर्न चालतं, पॉपकॉर्न चांगलं आहे बॉडीसाठी, बट बाहेरचं तर बंद करायचं आपल्याला.
मग तेच खाते ना. आणि हे आजपासून करणार आहे.
हा
आणि हे चालतं?
चालतं चालतं, लिटिल बिट
ते माझं नाही.
माझे येते दोन्ही पण.
लिटिल बिट चालतं.
हो का?
तर काही आम्ही ना मूवीवरनं आलेलो आहे आणि मूवी ना म्हणजे ॲव्हरेज होता, एवढा पण भारी नव्हता. मला तर आवडला नाही, म्हणजे अख्ख्या गँगलाच पिक्चर आवडला नाहीये. आणि आश्लेषाच्या घरी एक बेबी ना, तर ती त्याच्यासाठी ना हे बघते गाडा लोटायचा. आज मॉलमध्ये अमोल भू नाही आपल्या सोबत फिरायला, तर बोर होत आहे ना.
हा, बोर होतोय.
अमोल भू पाहिजे सोबत, मग अमोल भू सगळं मॉल फिरवता. अरे तुझ्यासाठी जे सरप्राईज गिफ्ट आम्ही प्लॅन केलं होतं ना ते इथूनच घेतलं होतं.
हा,
आश्लेषाने मदत केली होती मेकअपचे प्रोडक्ट सांगायला, नाही तर मला नव्हतं कळत एवढं. आणि आश्लेषा आता स्वतःसाठी शॉपिंग करते. हे पण तुला लिटरली प्रोडक्ट आवडले होते ना सगळे?
खूप जास्त मला शुगरचे प्रोडक्ट खूप जास्त आवडतात. आणि मी मेन म्हणजे त्या दिवशी ना मेकअप आर्टिस्ट जे होते ना त्यांना विचारलं होतं मला कोणतं फाउंडेशन लावतंय, खूप आवडलं होतं आणि तेच फाउंडेशन तोच शेड तुम्ही मला दिला.
अरे म्हणजे आम्हाला देवानी तुझ्या मनातल्या भावना माझ्यापर्यंत पोहोचवल्या होत्या, मग मी तेच घेतलं बरोबर. तर काही मला जिमसाठी बॉटल घ्यायची ना, सो आम्ही बॉटल घेण्यासाठी आलेलो आहे. आरोही माझी जिमची बॉटल दाखव. वाव, आणि कंडिशनर पण घेतलंय.
आता जिमला जा रोज. हा,
हो आता मी गाईज डेली जिमला जाणार आहे. अच्छा, परत जाणार आहे माहिती का.
ते छोट्या मुलाला कसं मारून कुठून शाळेत पाठवतात तसं मी तुला पाठवणार आता जिमला.
मला जिमसाठी ना ट्रॅक पॅन्ट पण घ्यायची होती. मी आपल्या शॉपमध्ये आलो आणि एक ट्रॅक पॅन्ट पण घेतलेली आहे. पॅराशूटची ट्रॅक पॅन्ट घेतली ब्ल्यू कलरमध्ये.
हो ना,
गाडी चाबी दे का गाडी चालवणार आहे? हिंडून फिरून फायनली आता घरी आलोय आणि मम्मी ना आम्हाला जाताना दिसली शॉपवर आणि मम्मी ना समोरच्या काकूकडे चावी ठेवून गेली होती. अरे मेरे को छोड के कहा भाग गई, रुको.
गेट लावून ये.
या ठिकाणी आता मी जिमला जाण्यासाठी रेडी झालेलो आहे. डेली 6 वाजता माझी जिम असते. चलो बाय बाय आरोही.
बाय.
काही फायनली आता मी जिमवर आलोय, मस्तपैकी फ्रेश पण झालोय आणि आता जास्त मूड फ्रेश झाला कारण मी अंडे पण खाऊन आलो होतो आणि मम्मीने ना घरी वडापाव बनवलेला आहे, परत मिसळ पाव बनवलेला आहे, शेव बनवलेले आहे. मम्मी काय काय बनवलंय का आज?
वडा, मिसळपाव आणि मिरची पण तळली ना.
शेव, मिरची पण तळली का बाबा?
Thank you for giving your bottle.
<laughs> Joke होता. अच्छा, गिविंग your bottle मध्ये. वा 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 वा, पप्पा तो आज बहुत खुश होंगे. आणि काही आमचे पप्पा इतके चिंगूस आहे, पप्पाचा चष्मा एवढा खराब झालेला आहे. पप्पाला म्हटलं मी पैसे देतो बदलून घ्या, तर नाही बदलत म्हणते, चांगले दोन चष्मे म्हणते. त्या चष्म्यातून बघा ना, आता नॉर्मल माणसाला बी काही दिसणार नाही, त्यालाच काय दिसतं काय माहिती. म्हणजे बघा किती विजन खराब आहे.
नंबर नाही तो कधी सर.
असं कॅमेऱ्यात म्हणजे असं नॉर्मली दिसलं तरी पाहिजे ना क्लिअर, वेगळंच दिसतं. पकडा, इतना पैसा बचा के करोगे क्या?
नंबर काय ना.
हर्षद की शादी करनी है क्या तुमको? हाँ, या उसका हुंडा देना है? हाँ, करना क्या है इतने?
हुंडा नहीं, हुंडा का नाम लेने का नहीं, अभी पुलिस पकड़ के लेके जाती.
हाँ क्या हर्षद, बट आता उलट होणार आहे, हुंडा द्यावा लागणार आहे तुझा. हा बाप्पा,
हो खरंच. परत काळ बदल बरोबर आहे.
काय म्हणते मम्मी?
त्याच्या टायमाला आता पोरींची संख्या भरपूर वाढली.
संख्या, पोरींची संख्या सध्या खूप वाढलेली आहे. नाही बट हुंडा पिंडा चांगली गोष्ट नाहीच आहे.
मग वाढते ना. नको त्या. आपल्याला काय करायचं कोणाच पैसे, मजाक येत ठिकाणी.
हा चांगली गोष्टच नाही, कारण हा मस्करीचा पॉइंट, बट काही हुंडा लिटरली खूप घाण पद्धत होती आणि बरं झाले आता काळानुसार ती बंद होत चाललेली आहे. इकडे तर उलट झालं आता, आता पोरांना हुंडे द्यावं लागते.
पण मग माझ्या पोरांना हुंडे नाही येणार आता.
आणि आता पोरांना हुंडे द्यावं लागते पोरीवाल्यांना लग्न करायसाठी. खरी गोष्ट आहे माहिती का, रिअलिटी. हर्षद, खूप दिवसानंतर शाळेत गेला होता तू, आज कसा होता शाळेतला दिवस?
छान होता. आणि आम्हाला आहे ना किती मोठा क्लास आहे सांगू का? आपला तो वाडा पण, किचन पण, हॉल पण. अजून त्या वाडा एवढी जागा, एवढं मोठं हॉल.
मी तुला शाळेत काय शिकवलं ते विचारलं, तुझ्या शाळेचं स्क्वेअर फूट वगैरे काही विचारलं नाही. मागचा वाडा म्हणतो तो.
मी ना 10 बुक्स नेलत आणि त्याच्यातले 8च पिरियड झाले, पण मी नंतर 2
8 बोट नीट तरी कर ऍटलिस्ट.
8
खाऊन घे, जाऊ दे. तू शाळेत काय शिकवलं आज मग?
शाळेत का
बेसिक बेसिक चालू असेल ना अजून?
नाही शिकवणं चालू पण झालं. चॅप्टरचे लॉंग आन्सर पण दिले, शॉर्ट आन्सर पण दिले, फिलिंग the blanks पण दिले.
बाबा बाबा, आमच्या वेळेस असं नव्हतं. आमच्या वेळेस शाळा चालू झाली तर महिनाभर पोर हळूहळू येतच होते, नंतर शिकवणं चालू करत होते. बट बरं आहे, बरं आहे चालू केलं लवकर, तेच बरं आहे. त्यानिमित्ताने सगळे पोरं तरी येतील सुट्ट्यावर. सगळे येत आहे का रे आता?
हा, थोडे थोडे राहता, 1-2 अबसेंट, 1-2 अबसेंट.
अरे आज तर तुझं फेवरेट मेनू है, आज तो तुम बहुत खुश होंगे.
बहुत खुश है.
लेकिन तुम ऐसे खुश नहीं दिख रहे मेरे को, ऐसे गळे गळे से क्यों लग रहे हो?
झोप आ रही है हमको.
एवढे लवकर? हा सकाळी लवकर उठली ती ना? कितीला उठली होती तू सकाळी?
5:30ला.
5:30 ला.
आणि मला काय म्हणती, मी ना सायकलिंगला जाणार होते, पण उशिरा उठले होती.
हा, म्हणजे 5ला उठल्यावरच जाईल ना मग, येऊन जाईल ना तो.
नाही ना, 5:30ला गेले तरी अर्ध्या तासात तू सायकलिंग करून येते ना. जात जा खरं सायकलिंगला, पप्पाला घेऊन जात जा. पप्पा तुम्ही सायकलिंग करत जा बर का. हो पप्पा.
I
cycling काय पण?
सायकल चालवायची.
सायकलिंग काय, सायकल चालवायची.
बेगन.
सकाळी का?
हा.
बर.
अरे मला असं वाटतं माझ्यासोबत जिमला तू पण यावं
नाही.
हो, खरंच अवघड.
का पण हाय की नाही? तिने पण फिटनेस कडे लक्ष द्यावं पप्पा, तुम्हाला नाही वाटत?
मी सकाळी जाणार आहे ना, सायकलिंग करणार, व्यायाम करायचं स्टार्ट करणार.
मग झुंबा कर, योगा कर.
योगा करायचा यार मला, पण योगा मला समजतच नाही कोणते कोणते करू.
पण जवळ लावा, एवढं दूर नको.
कुठं
हा.
पिपळ ठाण्याला.
मग पै पै जावं लागेल.
नाही, मला योगाचे क्लास लावायचे, पण आता ते कळतच नाही कुठं लावायचे.
कुठं काय युट्यूबवर बघायचं, घरी करायचं. योगाला थोडी इक्विपमेंट्स लागतात.
इक्विपमेंट नाही लागत, पण ते प्रॉपर शिकवतात.
योगाची खरी प्रचिती भारतामध्ये विदेशामध्ये कोणी आणली माहिती का? रामदेव बाबांनी.
हा.
म्हणजे एका माणसात किती पावर असू शकते वर्ल्ड ना.
हो बरोबर. भारतात नाही, ऑल वर्ल्ड मध्ये.
मग तेच म्हटलं ना, पूर्ण विदेशामध्ये देशामध्ये योग म्हणजे आपल्याकडनं गेलेला आहे, देणगी आपल्याकडनं बाकीच्या देशांना.
हो.
तर खरं तर आपण योग केलाच पाहिजे. मम्मी पप्पाला पण एक सर्टन पिरियड पर्यंत करू द्या आराम, नंतर त्यांना पण योग वगैरे करायला लावणार आहे मी.
आणि मेन म्हणजे जिम पेक्षा पण बेस्ट योगा असतो.
योगा असतो. यस यस, सगळ्या
ती योग दिन पाळावा लागेल.
हा.
जगात ते मागे नाही का एक नगरचं कपल मॅरिड झालं, ते त्यांनी नेपाळची आपलं चायनाची सून केली होती.
बरोबर आहे.
तो तिकडे योगा टीचर आहे चायनामध्ये, ते दोघं योगा शिकवते. म्हणजे विचार कर.
दादा, मम्मीने पण आधी ना योगाचे क्लासेस लावलेले होते, सोडून टाकले.
कुठं?
मम्मीने नाही रे.
त्याच्यावर आहे ना मम्मीने लावले होते, तुम्ही पुण्याला होते तेव्हा.
हा.
त्याच्यात आहे ना ती एक स्टेप होती, हा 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 हा, लय मजा यायची त्याच्यात हसायला.
अरे बापरे. हा.
तू पण जात होता काय?
हा, मी जायचो कधी कधी.
ए मम्मी तू जात जाय ना मग योगा करायला. मम्मी म्हणते संध्याकाळी राहतं, सकाळी पाहिजे.
हा,
सकाळीच राहतं, उलट दोघे करत जा ना सोबत सोबत.
सकाळी योगा पाहिजे.
सकाळी लवकर राहतं म्हणे मम्मी, तशी पण लवकर उठते, करायला पाहिजे. वडापाव मिसळ सगळं एकदम भारी झालं होतं. आता पोटभर जेवण केलेलं आहे आणि मी थोडासा ब्रेक घेतलाय मध्ये, कशासाठी? पाणी पिण्यासाठी. आणि अर्धा एक तासाने मी पाणी पिणार आहे पोटभर. म्हणजे थोडंसं मला आता वेट गेन करायचं आहे ना, तर मी बेसिक रूल बघितले यूट्यूबवरती की कशा पद्धतीने वेट गेन होतं म्हणून. मग आता मला थोडं थोडं का होत नाही ते फॉलो करावं लागेल. म्हणजे एकदा बॉडीला सवय पडली, मला सवय पडली तर बरंच होईल, म्हणजे चांगलंच आहे. ठिकाणी मी आता फेसला आहे ना सिरम वगैरे लावलेलं आहे आणि आता मला खूप जास्त झोप येते. मला ब्लॉग पण एडिट करायचा आहे. अर्धा ब्लॉग ऑलरेडी हर्षदने एडिट केलेला आहे, अर्धा ब्लॉग मी एडिट करणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. प्लीज कमेंट करत चला मित्रांनो. आणि मला जिमसाठी मोटिवेशनची गरज आहे, प्लीज कमेंट करा, शेअर करा आणि भरभरून प्रेम द्या. आणि ते सबस्क्राईबचं बटन बिलकुल फ्री आहे, ते प्रेस करून द्या. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.
Take care.